नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे केळीचे वेफर्स. अतिशय कुरकुरीत, चविष्ट, एकदम मार्केट स्टाईल लागणारे, खूपच सोप्या पद्धतीने आणि विशेषतः महिनाभर टिकणारे केळीचे वेफर्स खूप कमी वेळामध्ये तयार होतात आणि खूपच सोपी रेसिपी आहे. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. केळीचे वेफर्स बनवण्यासाठी इथे आपण कच्च्या केळी घेतल्या आहे. सर्वप्रथम केळी कट करून घ्यायच्या व त्याच्या मधोमध सुरीच्या साहाय्याने असा कट मारायचा आहे, म्हणजे केळी सोलत असताना अगदी सहज सोलता येईल. इथे मी केळीला मधोमध सुरीच्या साहाय्याने एक मोठा कट मारून घेतला आहे आणि अंगठ्याच्या साहाय्याने अगदी त्याची साल बघा कशी निघते. ही खूपच सोपी पद्धत आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व केळी सोलून घेते. सोललेल्या केळीचे वेफर बनवण्यासाठी इथे मी ड्रायफ्रूट स्लायसर घेतला आहे. तुमच्याकडे जर वेफरचं स्लायसर असेल तर तुम्ही ते घ्या किंवा सुरीने त्याचे पातळ काप करून घ्यायचे आहे. तर इथे मी सर्व केळी स्लाइस करून घेतले आहेत. अगदी पातळ किंवा अगदी जाडही नको असे मध्यम आकाराचे केळीचे स्लाइस करून घ्यायचे आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये एक चमचा मीठ घालायचं, त्याचबरोबर एक मोठा चमचा हळद घालायची आहे. हळदीचं मिश्रण एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. केळीचे वेफर फ्राय करण्यासाठी इथे मी एक पॅन घेतला आहे, त्यामध्ये तेल तापवून घेतलं. त्यानंतर हळूवार पद्धतीने केळीचे स्लाइस त्यामध्ये टाकायचे आहे, जेणेकरून केळीचे स्लाइस एकमेकांना चिटकणार नाही, तर जरा सुटसुटीत फ्राय करायचे आहे. त्यानंतर तयार केलेलं हळदीचं मिश्रण अधूनमधून एक एक चमचा यामध्ये टाकायचं आहे, त्यामुळे केळीला चांगली चवही येईल आणि त्याचा रंगही बदलेल. तर अशा पद्धतीने ही प्रोसेस मी 2 ते 3 वेळा केली आहे. वेफर्स फ्राय करत असताना अधूनमधून ते मिक्स करत राहायचे आहे, म्हणजे कुरकुरीत तयार होतील. तर अशा पद्धतीने सर्व वेफर्स मी फ्राय करून घेते. तर या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तयार झालेले वेफर्स एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. बघा किती कुरकुरीत आणि क्रिस्पी असे वेफर तयार झाले आहेत.
तयार झालेले वेफर तुम्ही एका काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. साधारणतः महिनाभर तरी टिकतात. तयार झाली आहे आजची खास रेसिपी. कुरकुरीत क्रिस्पी कमी वेळामध्ये अतिशय सोप्या पद्धतीने तयार झाले आहे केळीचे वेफर्स. ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा, तुम्हाला खूपच आवडेल. जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.